ब्रॉकेटच्या साड्या आहेत सुंदर आणि त्याच्यावर सुंदर असे चंद्रकोर आहे आणि याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे. हे बघा, दिसली तुम्हाला ही बॉर्डर. पिंक कलरचा याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे. पिंक कलरचा याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे हा. आणि हा पिंक कलरचा पदर आहे. पिंक कलरचा पदर आहे. पदरावरती डिझाईन, पिंक कलरचा पदर आहे आणि पिंक कलरचा याला ब्लाऊज आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे. हम्म? आणि पदरही कॉन्ट्रास्ट असणार आहे. सॉफ्ट साडी आहे. प्राइस असणार आहे पाचशे रुपये free shipping, five hundred free shipping, all India shipping free असणार आहे. पाचशे रुपये फ्री शिपिंग. कॉन्ट्रास्ट याला पिंक कलरचा पदर आहे आणि पिंक कलरचा ब्लाऊज.
काहीच कळत नाही.
येते का लक्षात? हा, आता येते का बघा. लाईट बंद केली. हे बघा, आता दिसते का डिझाईन? डार्क दिसते हा ऑरेंज कलर लाईट बंद केल्यावर. आणि आता पदर दाखवते. आता पदर बघा, ह्याच्यात तो पिंक कलरचा पदर दिसतोय का बघा. पदरावरची डिझाईन दिसते का तुम्हाला आता? हे बघा. आणि हा ब्लाऊज, ब्रॉकेटचा हा ब्लाऊज, पदर आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज सेम असणार आहे. हे बघा, कळलं ना? आता खोलून नाही दाखवणार आहे. फक्त काय असणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे याला आणि कॉन्ट्रास्ट पदर असणार आहे. कलर सगळे सुंदर आहे. प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपये free shipping, five hundred free shipping. इसका प्राइस आहे five hundred free shipping. Cream colour आहे सुंदर. आणि आता हा मगाचा जो ऑरेंज दाखवला तो वेगळा होता, हा ऑरेंज वेगळा आहे आणि ह्याच्यावरती ग्रीनच आहेत हे, त्याच्यावर पण ग्रीनच होते ना, फक्त शेड थोडे वेगळे आहेत, शेड थोडी वेगळी आहे.
हो, ग्रीन.
प्राइस असणार आहे डार्क आहे, म्हणजे तो थोडा लाईट होता आणि हा डार्क आहे. प्राइस असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग. क्रीम कलर, हा जरा वेगळाच क्रीम आहे, मगाशी दाखवला तो वेगळा आहे. शेड वेगळे वेगळे, त्याच्यावरती चंद्रकोर क्रीम कलरचेच होते आणि ह्याच्यावरती ग्रे कलरचे चंद्रकोर आहेत, ग्रे कलरचे चंद्रकोर आहेत ह्या क्रीमवर. हे बघा, मगाशच्या क्रीमवरती क्रीम कलर, डार्क क्रीम कलरचे चंद्रकोर आहेत. प्राइस असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग. पूर्ण grey colour, five hundred free shipping, five hundred free shipping, all India shipping free असणार आहे. आणि आता हा बघा, ह्या क्रीमवरती ग्रीन कलरचे चंद्रकोर आहे. क्रीम भरपूर आहेत, पण प्रत्येक क्रीमवरती चंद्रकोरच्या डिझाईन्स आहेत आणि जी साडीची डिझाईन्स आहे ती पण वेगळी वेगळी आहे. आता ग्रीन कलर, सुंदर असा ग्रीन कलर, त्याच्यावरती ब्लॅक कलरचे चंद्रकोर आहेत. हा बघा, सगळे कलर सुंदर सुंदरच आहेत सखींनो. ऑरेंजमध्ये तर अजून तिसरा शेड पण आला बघा. ऑरेंजमध्ये आणखी एक तिसरा शेड, त्याच्यावरती पण ग्रीन कलरचे कॉन्ट्रास्ट आहेत. प्राइस असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग. आता ही बघा, ह्या ह्याच्यावरती ग्रे कलरचे, ह्या क्रीमवरती ग्रे कलरचे चंद्रकोर आहेत. पाचशे रुपये फ्री शिपिंग. आणि हा आकाशी, ह्याच्यावरती ब्राऊन कलर का ब्लॅक कलरचे आहेत चंद्रकोर. प्राइस असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग.